दरम्यान राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवारांनी X-post करत सरकारवर निशाणा साधलाय. रोहित पवारांनी कुठल्या शब्दामध्ये सरकारवर टीका केली आपण पाहूयात. निवडणुका सरो मतदार मरो या तत्वानं काम करणाऱ्या देवाभाऊ सरकार आता आनंदाचा शिधा योजनेवर देखील गदा आणल्या. योजनेला निधी उपलब्ध करून अप्रत्यक्षपणे योजनाच बंद करण्याचा नवा फॉर्म्युला या सरकारनं आणला असून आनंदाचा शिधा योजनेबाबत तेच होताना दिसतंय. गणपतीनंतर दिवाळीत देखील आनंदाचा शिधा मिळणार नसल्याचं समोर येत आहे. निधी नाही म्हणून शिंदेंनी आणलेली योजना बंद केली जाते हा संशोधनाचा विषय असला तरी 20 लाखांची गादी सोफा वापरणारे आलिशान सरकार आनंदाचा शिधा योजनेसाठी निधी देऊ शकत नसेल तर मग या सरकारला काय म्हणावं, अशा शब्दामध्ये रोहित पवारांनी निशाणा साधलाय.